कर्मवीर भाऊराव पाटील अप्रतिम भाषण. प्रणाम शिक्षण महर्षीला, ज्ञानगंगेच्या भगीरथाला, साक्षर केले खेड्यापाड्याला, अवघ्या महाराष्ट्राला. आदरणीय व्यासपीठ येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 22 सप्टेंबर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. त्यानिमित्त आपण येथे सर्वजण जमलो आहोत. प्रथमतः माझे सर्वांना मनपूर्वक वंदन. कर्मवीर भाऊराव पाटील हे थोर शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि समाजसेवक होते. त्यांनी महाराष्ट्रात शिक्षण प्रसाराचे मोठे कार्य केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावात झाला. भाऊराव पाटील यांचे शिक्षण पाचवीपर्यंत विटा येथे झाले. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांना कोल्हापूरला जावे लागले. कोल्हापुरात मॅट्रिकची परीक्षा दिली, पण त्यात ते नापास झाले. शिक्षणात अपयश आल्यानंतर भाऊराव पाटील यांनी आपले जीवन शिक्षणाच्या प्रसारासाठी समर्पित करण्याचा निर्णय घेतला. 1910मध्ये त्यांनी कुंभोज येथे वसतिगृहाची स्थापना केली. 1920मध्ये भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. ही संस्था महाराष्ट्रातील सर्वात मोठी शैक्षणिक संस्था आहे. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे स्थापन झाली आहेत. 1935मध्ये महात्मा फुले अध्यापक विद्यालय सुरू केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाच्या प्रसाराबरोबरच समाज सुधारणेचे कार्य केले. त्यांनी शेतकरी आणि कामगारांच्या हक्कांचे रक्षण केले. त्यांच्या कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. पुणे विद्यापीठाने भाऊरावांना 1959मध्ये सन्माननीय डी लिट ही पदवी बहाल केली. भाऊराव पाटील यांना भारतीय सर्वोच्च पुरस्कारांपैकी एक असा पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात आला. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी हे समाज सुधारणेचे कार्य केले. त्यांनी शेतकऱ्यांना आणि कामगारांच्या हक्कांचे रक्षण केले. त्यांनी स्त्री शिक्षण आणि सामाजिक कार्य केले. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी वंदन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.